नमस्कार मैत्रिणींनो, मी Snehal Gurav. आज मी तुम्हाला चना कोळीवाडा कसा करतात ते दाखवणार आहे. तर त्यासाठी मी इथे काही साहित्य घेतले आहे, ते आधी मी तुम्हाला दाखवते. इथे मी उकडलेले काबुली चणे घेतले आहे. काबुली चणे घेतले, ते चांगले धुवून 4-5 तास भिजत ठेवले. त्यानंतर ते मीठ घालून चांगले उकळवून घेतले आणि मीठ घालून उकळताना त्याच्यामध्ये थोडासा चना मसाला पण मी टाकला होता आणि त्यानंतर मी ते चांगले उकळून घेतले, चांगले शिजवून घेतले. आता हे शिजलेले चणे मी एका ताटामध्ये काढून घेतलेले आहेत आणि इथे सोबत मी चण्याचं पीठ घेतलं आहे, तांदळाचं पीठ घेतलं आहे, थोडं लाल मसाला, हळद आणि थोडेसे पाणी असे मी घेतले आहे. आता मी हे सगळं एक एक करून याला लावून घेणार आहे. तर सुरुवातीला मी इथे थोडंसं चण्याचं पीठ घालून घेते. एवढ्याशा चण्याला 2-3 लहान चमचे पुरे होत आहेत. त्याच्यानंतर 2 चमचे तांदळाचं पीठ घालून घेते. आवडीप्रमाणे मी इथे लाल मसाला पण घालणार आहे. थोडी हळद पण मी घालणार आहे. आता मी याला थोडं चांगले मिसळून घेणार आहे. याला मी मीठ आधीच टाकलेलं होतं आणि चना मसाला पण मी याच्यात घातला होता, त्यामुळे शिजताना त्याच्यामध्ये मीठ आणि चना मसाला चांगला मुरलेला आहे. चण्याला थोडा ओलसरपणा असतोच, तर तो हा असा चण्याला लावून घेतलेला आहे. चला आता आपण याच्या पुढची कृती बघूया. इथे मी एक कढई तापत ठेवली आहे. कढईमध्ये मी तेल तापत ठेवले आहे. त्याच्यामध्ये मी हे थोडे थोडे चणे असे सुटे सुटे करून टाकणार आहे. या 2 बॅचमध्ये माझे होऊन जाते. आता हे मी चांगले भाजून घेणार आहे. चांगले कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला याला चांगलं तळून घ्यायचं आहे. हे पहा, आता हे चांगले तळलेले आहेत, चांगले तळलेले आहेत. आता मी हे काढून घेते एका डिशमध्ये. चांगले कुरकुरीत झालेले आहेत. आता मी एका डिशमध्ये काढून घेते.
आवाज पण येतोय याला, छान खळखळ आवाजही येतोय. आता दुसरी बॅच घालून घेते. असे चांगले आपण याला हलवून घेऊया. एक 5-7 मिनटं लागतात हे चांगले कुरकुरीत होण्यासाठी. आता हे चणे होत आलेले आहेत, मी त्यांना काढून घेते. छान कुरकुरीत झालेले आहेत. बघा, चांगला खळखळ असा आवाजसुद्धा येतोय. हे असे आपले चना कोळीवाडा तयार झालेले आहे. कशी वाटली माझी रेसिपी? माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल ना मैत्रिणींनो, तर तुम्ही अशी नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आता भेटूया अशा एखाद्या छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. Bye bye.